श्री गुरुदेव दत्त. जास्त विचार आणि चिंता करणाऱ्या लोकांनी नक्की पहा हा व्हिडिओ. माणूस अशा गोष्टीमुळे आजारी पडत नाही जो तो खातो. जास्त आजारी तर तो अशा गोष्टीमुळे होतो ज्या गोष्टी त्याला मनातून खाता राहता सलतात. खरं एका सर्जरीसारखं असतं, थोडा त्रास होतो पण नंतर आराम मिळतो. खोटं एका पेनकिलरसारखं असतं जे थोडा वेळ तुम्हाला आराम देतं पण त्याचे साईड इफेक्ट तुम्हाला आयुष्यभर झेलावे लागतात. खरं बोलण्याची हौस असेल तर एकटं चालण्याची पण हिंमत ठेवा. तुटलेल्या फांद्या कधीही सावली देत नाहीत, त्याचप्रमाणे जास्त अपेक्षा नेहमी दुःखच देतात. नातेसंबंधांना फक्त वेळेचीच नाही तर समजदारपणाची सुद्धा गरज असते. जी लोक त्यांच्या सवडीनुसार तुमची आठवण काढतात त्यांना नक्की जाणीव करून द्या, तुम्ही एकटे आहात पण फालतू नाही. ज्याप्रमाणे उकळत्या पाण्यामध्ये आपला चेहरा दिसत नाही, त्याचप्रमाणे अस्वस्थ मनाने कोणत्याही गोष्टीचे उत्तर सापडत नाहीत. शांत होऊन पहा, तुम्हाला तुमच्या सगळ्या समस्यांचे उत्तर सापडतील. माहीत नाही आयुष्य परत मिळेल की नाही, त्यामुळे दुःखामध्ये, रागामध्ये, तिरस्कारामध्ये कोणावरही नाराज होऊन कोणाशी भांडण करू नका. आयुष्य वाया घालवू नका. विचार चांगले ठेवा, लोक आपोआप चांगले वाटू लागतील आणि नियम चांगली ठेवा, काम आपोआप चांगले होईल. पैसा ही अशी गोष्ट आहे जी तुमच्याजवळ असेल तर परकी लोक सुद्धा आपली होतात आणि कोणालाही गमावल्यानंतरच त्याचे महत्त्व कळते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जो माणूस दुसऱ्या गोष्टी तुम्हाला घेऊन सांगतो तो तुमच्या गोष्टी दुसऱ्यांना नक्कीच सांगत असेल. जो तुमच्यावर जळतात त्यांचा कधी तिरस्कार करू नका, कारण हेच ते लोक आहेत जे तुम्हाला जाणीव करून देतात की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. आयुष्यामध्ये जखमा तर खूप मिळतात, त्यामुळे वेळेचं मलम बनवायला शिका. हरणार तर आहे मृत्यूसमोर पण आधी आयुष्यासमोर जगायला शिका. स्वतःला इतका समजूत बनवा की दुनिया पाहत राहील. आता भीती वाटते अशा लोकांची जे लोक म्हणतात माझ्यावर विश्वास ठेवा, मी नेहमी तुमच्याबरोबर आहे. तुमचा भूतकाळ तुमच्या डोक्यामध्ये असतो आणि तुमचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे.
आयुष्य खूप सुंदर आहे. कधी हसवते, कधी रडवते, पण जो आयुष्याच्या गर्दीमध्ये खुश राहतो आयुष्य त्याच्यासमोर मान झुकवते. प्रेम आणि मृत्यू या दोघांमध्ये एक समानता आहे. हे ना तर वय पाहतात ना जागा न वेळ. ज्यांना तुमच्या आयुष्यामधून जायचं आहे त्यांना रस्ता द्या. जर तुम्ही त्या व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्न केला तर ती तुम्हाला कधीही इज्जत देणार नाही. तुमचा विश्वास जर तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये दिसत नसेल तर डिग्री फक्त कागदाचा एक तुकडा आहे. चांगले नाते पाहिजे असेल तर त्यांना मनापासून विभागायला शिका. प्रेम जर खरं असेल तर भांडणं कितीही झाली तरी नातं तुटत नाही. जिंकणं निश्चित असेल तर घाबरट लोकसुद्धा लढायला पुढे जातात. पण बहादूर तर ते असतात जे हार डोळ्यांसमोर दिसूनही मैदान सोडत नाहीत. फक्त दोन गोष्टींमुळं माणूस सगळी नाती गमावून बसतो. एक गैरसमज आणि दुसरं घमंड. बोललेले शब्द, गेलेली वेळ आणि तुटलेला भरोसा कधीही परत येत नाही. एकदा खरं आणि खोटं आंघोळीसाठी नदीवर गेलो. दोघांचे कपडे नदीकिनारी ठेवले. खोट्याने आंघोळ केल्यानंतर खऱ्याचे कपडे घालून निघून गेला. खरा नदीतून बाहेर आला तर त्याचे कपडे गायब होते. खऱ्याला त्याचे कपडे सापडले नाहीत म्हणून तो तसाच फिरत राहिला. म्हणून खऱ्याला कोणालाही भेटू वाटत नाही आणि खोटं खऱ्याचे कपडे घालून प्रतिष्ठान माणूस म्हणून सगळीकडे फिरत राहतो आणि लोकांना खोट्यालाच पाहायला आणि भेटायला आवडतं. आपल्याविरुद्ध बोललेल्या गोष्टी शांतपणे ऐकून घ्या आणि विश्वास ठेवा, वेळच त्यांना योग्य उत्तर देईल. समुद्र कितीही मोती लुटू दे, जगातील लोक त्याला खारट म्हणतील. त्याचप्रमाणेच तुम्ही लोकांसाठी कितीही चांगलं करा, त्यांना वेळ द्या आणि मदत करा, पण तरीही ते तुम्हाला वाईटच म्हणतील. नाते रक्ताचे नाही तर विश्वासाचे असतात. जर विश्वास असेल तर परकी लोक पण आपली होतात आणि विश्वास नसेल तर आपले लोक पण परके होतात. जेवढी जास्त गर्दी जगामध्ये होते तेवढे जास्त माणूस एकटा पडतो. चालता चालता <clears throat> माफी चुका करणाऱ्यासाठी असते, धोका देणाऱ्यासाठी नाही. तुम्ही पण पैसे कमवा, प्रेम आणि नाते आपले आप मिळतील. नशीब बदलते जेव्हा आयुष्यात काहीतरी हेतू असतो. नाहीतर संपूर्ण आयुष्य निघून जाते नशिबाला दोष देता देता. ज्या लोकांकडून काहीही अपेक्षा नसते बराच वेळ अशीच लोक वाईट वेळेमध्ये साथ देतात. तुम्हाला कोणाच्याही आधाराची गरज बनवून घेऊ नका, नाहीतर तुमचा आनंद दुसऱ्यांच्या सवडीवर आणि मूडवर अवलंबून राहील. कधीही कोणावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका, कारण हे जग इतकं पण चांगलं नाही की तुमचा विश्वास कायम ठेवू शकते.
गरजेचे नाही की नेहमी वाईट कर्मामुळेच दुःख मिळतं. बऱ्याच वेळा प्रामाणिकपेक्षाही जास्त चांगलं असल्याची पण किंमत चुकावी लागते. जे तुम्हाला त्रासात पाहून रडतील ते तुम्हाला कधीही त्रास देणार नाहीत. वादळामध्ये कधीही पत्र्याचे घर बनत नाही. रडून कधीही तुम्ही तुमचे नशीब सावरू शकत नाहीत. जगाला जिंकण्याची हिंमत ठेवा. एकदा हरल्यामुळे कोणीही भिकारी बनत नाही आणि एकदा जिंकल्यामुळे कोणीही सिकंदर बनत नाही. परिस्थिती शिकवते बोलणं ऐकून घ्यायला आणि सहन करायला. नाहीतर इथं प्रत्येक माणूस स्वतःच एक बादशाह आहे. चिडणं वाईट असतं, पण जिथे गरजेचं आहे तिथे चिडलंच पाहिजे. जर वेळेत वाईट सवय बदलल्या नाहीत तर वाईट सवयी तुमची वेळ बदलतात. कधी कधी देव आपल्याला जाणूनबुजून अडचणीमध्ये टाकतो, कारण अशा लोकांचे चेहरे आपल्यासमोर यावेत ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवतो. पैशामध्ये खूप गरमी असते, सगळ्यात आधी आपले नाव जाळून राख करते. ज्यांना एक रुपयाची किंमत माहीत असते त्यांना करोड रुपये मिळाले तरी ते कधीही घमंड करत नाहीत. शांत राहणंच चांगलं. जर तुमच्या बोलण्यामुळे लोक नाराज होत असतील तर काहीही फायदा नाही. लोकांच्या मागे मागे जाऊन हसत हसत तुमचं आयुष्य जगा आणि त्यांना करा अशा लोकांना जो तुम्हाला विसरले आहेत. आयुष्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रकारचे लोक पाहायला मिळतील. तुमची मदत घेऊन तुमचे आभार मानणारे आणि तुमची मदत घेऊन तुम्हाला बावळट बोलणारे सुद्धा. नेहमी लक्षात ठेवा, देवाने दिलेला निर्णय आपण घेतलेल्या निर्णयापेक्षा जास्त चांगले असते. थोडेफार बुद्धिबळाचा खेळ येणं पण गरजेचं आहे. बऱ्याच वेळा समोरचा त्याची चाल चालत राहतो आणि आपण नाते निभावत बसतो. सत्याच्या मार्गावर खूप काटे असतात जे नेहमी खरं ऐकणाऱ्यांना टोचतात, कारण त्यांना नेहमीच खोटं ऐकणं आवडतं. स्वतःला कापून जरी तुम्ही लोकांसमोर ठेवले तरीही जग तुमच्यावर खुश होणार नाही. त्यामुळे तेच करा जे तुमच्या मनाला वाटेल ते. नका करू जे जगाला वाटते. जगाची आवड बदलायला वेळ लागत नाही. कोणाच्याही सल्ल्याने रस्ते तर मिळतातच, पण ध्येय स्वतःच्या मेहनतीनंच पूर्ण होते. जर वाईट काळामध्ये कोणी येऊन तुमच्याजवळ बोलले की चिंता करू नको, मी तुझ्याबरोबर आहे, तर असे शब्द औषधासारखे वाटतात. धैर्य ठेवा, कधीही निराश होऊ नका. ज्याने तुम्हाला बनवलं आहे तो या ब्रह्मांडाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. आयुष्य मिळालं आहे तर काहीतरी बनवून दाखवा, नाहीतर इतिहासाची पानं आजकाल पैसे देऊन पण छापली जातात.
मृत्यूनंतर सगळेच नाते तुटतात. थोड्याच दिवसात आपलीच लोक आपल्या लोकांना विसरून जातात. कोणीही आयुष्यभर रडत नाही. जसा वेळ जातो डोळ्यातील अश्रूही कोरडे पडतात. दुःख नेहमी मागे पाहते, चिंता नेहमी इकडे तिकडे पाहते, पण विश्वास नेहमी पुढे पाहतो. जेव्हा नात्यामध्ये जिद्द आणि घमंड येते तेव्हा ते दोन्ही जिंकतात, पण नातं हारतं. मौल्यवान मोती कधीही किनाऱ्यावर मिळत नाहीत. 2 मिनिटांच्या रागामुळे प्रेमाने जोडलेली नाते विसरून जाते तेव्हा येते जेव्हा वेळ निघून जाते. लोकांचं खरं आणि खोटं ओळखण्याची कला पण आली पाहिजे, कारण कानामध्ये विष टाकण्याचं काम हे जगच करतं. श्री गुरुदेव दत्त.